नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोली तालुका कडेगाव येथील ग्रामविकास मंडळाच्या एका माजी अध्यक्षांचा कारभार पुन्हा चर्चेत आलाय. मंडळाच्या पदावर असताना मनमानी निर्णय घेणे, सोन्या चांदीचे दागिने परस्पर खरेदी विक्री करणे, मंदिरातील जुने पितळी घंटा आणि साहित्य परस्पर मोडीत काढणे, स्वतःच्या नावाचे लेटरहेड तयार करून मंडळाचा शिक्का वापरणे, तसेच स्वतःच्या नावे बँकेतील खातेवरती देणग्या गोळा करणे अशा विविध आरोपींना पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आणले. त्याच्या या वागण्यामुळे अंबिका मातेच्या श्रद्धेला तडा जात असल्याचं ग्रामस्थांमधून भावना व्यक्त होते. त्यांच्या सततच्या वागण्याला कंटाळून या वाढत्या गैरप्रकारांमुळे त्याची ग्रामविकास मंडळाच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही त्यांनी स्वतःला मंडळाचा प्रमुख समजून वागणं सुरूच ठेवल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. ग्रामविकासाच्या नावाखाली स्वार्थाचा खेळ मांडणाऱ्या या माजी अध्यक्षांबद्दल ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. यांचे ग्रामविकासाचं स्वप्न हे पुतना मावशीच्या प्रेमासारखं वरून गोड पण आतून विषारी असं भाष्य ग्रामस्थांमधून व्यक्त होते. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. शेकडो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या तोंडोली येथील श्री अंबाबाई मंदिरात त्याकाळी विश्वस्त मंडळातील वादामुळे वातावरण ढवळून निघाले. मंदिराच्या व्यवस्थापनात अनियमितता, आर्थिक पारदर्शकतेचा अभाव आणि सण उत्सवांच्या आयोजनातील मतभेद या कारणांमुळे भक्तांमध्ये नाराजी होती. मात्र भक्तगण ग्रामस्थांच्या पुढाकारातून आज या मंदिराची नवीन ट्रस्ट योग्य पद्धतीने काम करत असून या कामाची दखल पश्चिम महाराष्ट्रातील भक्तगणांनी घेतली आहे. भक्तांच्या म्हणण्यानुसार मंदिर हे केवळ पूजेपुरतं नव्हे तर गावाच्या एकतेचं प्रतीक आहे. मात्र माजी विश्वस्तांचं अजूनही कटकारस्थान चालू असल्याने या विश्वस्तीय वादांमुळे श्रद्धेवर गालबोट लागण्याची भावना व्यक्त होते. याबाबत गावातील ज्येष्ठ नागरिकांनी प्रशासनाकडे हस्तक्षेपाची मागणी केली आहे. सध्या मंदिरातील ग्रामस्थांनी नियुक्त केलेल्या नवीन विश्वस्त कमिटीकडून भक्तांच्या अपेक्षेप्रमाणे मंदिर व्यवस्थापनात पारदर्शकता व एकजुटीने निर्णय घेण्याची क्षमता असल्याची भावना भाविक भक्त ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली पॉवर, एकच नजर चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.